माजी आमदार पंकज भुजबळ यांनी पुण्यात उपोषणकर्ते मंगेश ससाणेंची आज एकोणीस जूनला भेट घेतली. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये या मागणीसाठी मंगेश ससाणे हे चौदा जूनपासून उपोषण करत आहेत. पंकज भुजबळ यांनी मंगेश ससाणेंची भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी संवाद देखील साधला. यावेळी बोलताना सरकारने दुर्लक्ष करू नये, ओबीसी देखील सरकारचे मतदार आहेत, असं ते म्हणाले.
या तिन्ही आंदोलनामध्ये ओबीसी समाजाच्या संवेदना सरकारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होतोय, पण सरकारकडून दखल होत घेतली जात नाही असं तुम्हाला वाटतंय का? काय नेमकं असं?
आज या पुण्यामध्ये आपण बघताय की ॲडव्होकेट मंगेश ससाणेजी या इथं उपोषणाला बसले आहेत, जालन्याला आकी साहेब आहेत आणि भगवानगडच्या या इथं सुद्धा जे आहे त्या तिथं सुद्धा आंदोलन चालू आहे.
दोन हो हा
बऱ्याच दिवसापासून जे आहे ते ही सगळी मंडळी उपोषणाला बसलेली आहे. त्यांचं जे आहे मागणी हीच आहे की जे आहे ओबीसी यांच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. त्या गोष्टी ज्या आहेत
हा
हे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते अबाधित राहायला पाहिजे. याच्यामध्ये जे आहे ज्या संविधानांनी नियम दिलेले आहेत ते पाळले गेले पाहिजे. अरे जी हा हक्क आहेत, आपल्याला माहिती आहे की ओबीसीमध्ये जवळजवळ चारशे पर्यंतच्या जाती आहेत आणि त्याच्या सगळ्यांच्या जे आहेत भावना आणि ह्या प्रदर्शनाने हे ह्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे ही सगळी मंडळी करत आहेत आणि सरकारला सूचना देत आहे. आज इथं बघितलं तर अजूनपर्यंत जे आहे कोणी सरकारी अधिकारी सुद्धा ह्या इथं आलेले नाही आहेत. एवढी एवढे दिवस झाले त्यांची प्रकृती खालावते. तर माझं म्हणणं आहे की कारण का अधिकारी जे आहेत ते शासनापर्यंत यांच्या मागणी आणि म्हणणं जे आहे पोचू शकतात.
बरोबर.
मी विनंती करेल कलेक्टर साहेब किंवा तहसीलदार साहेबांना सुद्धा की जे आहे त्यांनी इथं भेट द्यावी, त्यांनी जे आहे आश्वासन द्यावा की जे आहे यांच्या ज्या मागण्या आहेत सरकारपर्यंत पोहोचवल्या जातील. कारण का त्याच्या माध्यमातून ज्या गोष्टी पोहोचवल्या जातात त्याच्यावरच जे चर्चा आणि निर्णय होऊ शकतो. हा
सरकारकडनं काही दुजाभाव होतो असं वाटतं का? एका बाजूला म्हणजे ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं आणि एका मागून एक मंत्री आणि संबंध सरकार यंत्रणा यंत्रणेसहित त्या ठिकाणी दाखल होते, किमतीला जाते, आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी नेते किंवा ओबीसी कार्यकर्ते आंदोलनाला बसतात त्यावेळी सरकार त्याकडे गांभीर्यानं बघत नाही असं तुम्हाला वाटतं?
हे सांगेल की जे आहे जे काही ओबीसी नेते आणि कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत, सरकारने याच्याकडे दुर्लक्ष करू नये. कारण का नाही म्हटलं तरी जे आहेत आपण बघितलं असेल की जे जी आधीची सरकारी सरकारमध्ये जी नोंद आहे की ओबीसी किती आहे तर जवळजवळ चोपन्न टक्के आहेत, तर ते सुद्धा आपले मतदारच आहेत, त्यांच्या सुद्धा भावना ज्या आहेत, त्याच्या व्यथा ज्या आहेत सरकारने दुर्लक्ष करू नये. त्याच्यामध्ये तातडीने जे आहेत आपण दखल घ्यावी आणि लवकरात लवकर जो आहे त्या त्यांच्या ज्या मागण्या ज्या आहेत पूर्ण कराव्या, हीच जी आहे मी विनंती सरकारला करेल.
एकूणच आपला सर्व ओबीसी समाजाचा जो रोष आहे तो सरकारवर दिसून येतोय. भुजबळ साहेब देखील सरकारमध्ये आहेत. भुजबळ साहेब काय बाहेर पडण्याचा सरकारमधून यामधून विचार करणार आहेत का?
याच्यामध्ये जे आपण ज्या गोष्टी ज्या मागण्या असेल, ज्या सूचना असेल त्या आपण सरकारमध्ये जाऊन जेव्हा करू शकतो. आज मला माहितीच आहे की समजा विधानसभेमध्ये चर्चा करायची असेल तर तुम्हाला त्या तिथं जो आहे तुम्ही असणं गरजेचं असतं. तर सातत्याने सरकारमध्ये असले असून सुद्धा जे आहे भुजबळ साहेब जे आहे ते या ओबीसीच्या मागण्या सातत्याने करत आहेत. आधीही तुम्ही बघितलं असेल की त्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीने जे आहे सरकारकडून त्या निर्णय झाले. मग ते मराठा आरक्षणासंदर्भात असो, त्या कधीही त्यांनी त्यांना विरोध कधी केला नाही. त्यांनी हेच म्हटलं होतं की यांना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता जे आहे तुमचं आपण जे आहे मराठा समाजाला सुद्धा जे आहे जे गरीब आहे त्यांना जे आहे आरक्षण देऊ, आणि त्या पद्धतीने सरकारनं सुद्धा जे आहे त्यांच्या पद्धतीने तसा निर्णय घेतला. तर असं काही नाही की जे आहे भुजबळ साहेबांनी काही वेगळा विचार मांडला. आणि ती गोष्ट तुम्हाला माहितीच आहे की ती सरकारमध्ये राहून आपले जे मत त्यामध्ये मांडता येऊ शकतं. जसं जे आहे ज्या पद्धतीने जे आहे आज आपण बघितलं असेल की जे आहे आज ओबीसीचे जे कार्यकर्ते सुद्धा जे आहेत उपोषणाला बसलेले आहेत. हे जे आहेत सरकारपर्यंत या त्यांच्या मागण्या आणि जे सूचना ज्या आहेत पोहोचवण्याचं माध्यमच आहे. आज जो आहे त्यांना या भावना ज्या आहेत की किती तीव्र आहेत हे त्यांना दाखवण्यासाठी आज हे सगळेजण ह्या इथं उपोषणाला बसलेले आहेत.
अलीकडच्या काळामध्ये अलीकडच्या काळामध्ये भुजबळ साहेबांची घुसमट किंवा काही प्रमाणात नाही त्यांची हे वाढली असं जाणवतंय का?
सरकारकडून दखल घेतली जात नाही.
आणि त्यातून म्हणजे आजही त्यांनी असं म्हटलं की मी राष्ट्रवादी सोबत आहे, मी अजित पवारांसोबत आहे. कुठेतरी त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची संभ्रम एक
ते सेनेच्या वाटेवर आहे असंही बोललं जातंय.
या, या ज्या आहेत माध्यमांमध्ये ज्या चर्चा आहेत, आता मग समता परिषदेची सुद्धा जी बैठक झाली त्याच्यामध्ये प्रामुख्याने हाच मुद्दा होता की जनगणना जे आहेत लवकरात लवकर व्हावी. आणि आज जे आहे पुन्हा एकदा जे आहे माननीय पंतप्रधान मोदी साहेब त्या ठिकाणी बसलेले आहेत, तर लवकरात लवकर जाऊन त्याची भेट घेऊन जनगणना जे आहे लवकरात लवकर कशी व्हावी यासाठी जे आहे त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्यांची ती त्यांच्याकडे ती मागणी करावी, ही चर्चा झाली. आता असं आहे की माध्यमामध्ये जे आहेत अशा चर्चा ज्या आहेत सातत्याने चालतात, प्रत्येकाचा आपापलं जे आहे दृष्टिकोन असतो,
नाही, भुजबळ साहेब पण बऱ्याचदा असं म्हणजे बोलतात किंवा आजही बोलून त्यांनी दाखवलं की मी राष्ट्रवादी सोबत आहे, मी अजित पवारांसोबत नाही, हे वाक्य त्यांचं आहे.
ते आहेच ना. आज जे आहे ना की जे आहे अजित दादांबरोबर आहे ते हे ते मी स्वतःहूनच सांगितलेलं आहे. मला वाटतं की कोणी दुसरा विचार करण्याची काही गरज नाही, कारण का त्यांनी स्वतःहूनच सांगितलेलं आहे की मी जे आहे दादा समोर समवेत आहे आणि राष्ट्रवादी बरोबरच आहे. आजही ते जे आहे त्यांनी त्या पार्टीतलंच जे आहेत मंत्री आणि आणि आमदार आहेत.
सर, सरकारकडून दखल घेतली जात नाही उपोषणाची,
तर ये झालं झालं
याच्यासाठी जे आहे आम्ही या इथं
वडीगोद्रीतले असू द्या किंवा पुण्यातले असू द्या,
झालं.
आलोय की
आंदोलन तीव्र करण्याची गरज वाटते का तुम्हाला?
असं मी एवढंच सांगेल की आंदोलन जे आहे जितके दिवस तुम्ही वाढवत जाल ते आपोआपच जे आहे लोकांच्या भावना तीव्र होत जाणार आहेत आणि जास्त प्रमाणात आपल्याला जे आहे ओबीसी समाजाचे जे.